नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर ऑफरचे शेवटचे 2 दिवस राहिलेले आहेत, तर भरभरून बुकिंग करा. तुम्ही बुकिंग करून ठेवलं तर मी तुम्हाला परत 8-15 दिवस ऑफर देऊ शकते. बॉटल आणि नवग्रह चौकी यांच्या किमती परत कधीही कमी होणार नाहीत. बाकीच्या गोष्टी थोड्याशा इकडं तिकडं 200-250 रुपयानं चालू राहतात, पण या मोठ्या गोष्टी आहेत त्याच्यावर ऑफर आहेत, त्या ऑफरचा लाभ घ्या. अर्धे पैसे आत्ता दिले तर अर्धे 4 दिवसानं दिले तरीही चालेल, पण आजचा आणि उद्याचा दिवस महत्त्वाचा आहे, तर मी तेवढा स्टॉक माझ्याकडं ठेवू शकते, अन्यथा पुन्हा तुम्हाला महागात बॉटल घेण्याशिवाय काही पर्याय नाही. सरस्वती क्रिस्टल 520चा राजा, आपला ह्याचा पायराईडचे सगळे क्रिस्टल, पायराईडचा पिरॅमिड, लक्ष्मी पिरॅमिड, हे सगळं खूप आणि खूप कमी किमतीमध्ये आहे, रेकी करून तुम्हाला मिळत आहे. तर प्लीज सगळ्यांनी ऑफरचा लाभ घ्या. मी ऑनलाईन असो अगर नसो, मी कामात आहे थोडीशी, तरीसुद्धा आपल्या ऑर्डर ठेवा. मी उद्या ऑर्डर सगळ्या बघेल. ज्यांना जेवढे पैसे शक्य आहेत तेवढे पैसे पे करून ऑर्डर आपापल्या बुकिंग करून ठेवा. ज्यांच्यापर्यंत मी पोचले आहे, किमती सांगितले आहेत, त्यांनीसुद्धा आपल्या आपल्या ऑर्डर बुक करून ठेवा. तर चला, आज नवीन काय घेऊन आली आहे ताई तुमच्यासाठी, तर बघा इतका सुंदरसा बॉक्स कुणाला हवा आहे, काय असेल या बॉक्समध्ये ओळखा. चला कमेंटमध्ये जा आणि सांगा या बॉक्समध्ये काय असेल ते. तर चला, नाही तुम्ही गेस करू शकत कुणी या बॉक्समध्ये काय असेल ते, पण मी तुम्हाला दाखवत आहे. या बॉक्समध्ये आहे आपलं ऑनेस्ट हेअर ऑइल आणि ऑनेस्ट शॅम्पू. आणि हे काय आहे नवीन, तुम्हाला या बॉक्समध्ये आता नवीन किमतीमध्ये नवीन मिळणार आहे. हा आहे हेअरचा क्रिस्टल. हेअर फॉल असो, हेअर डॅन्ड्रफ असो, हेअर अजून हेअर लॉस होत असो, अगर काहीही असो, हे चारी क्रिस्टल हे आपल्या हेअरला प्रोटेक्शन देतात आणि ते आपले तेल असो, शॅम्पू असो, ह्याच्यावर रेकी असते, त्यामुळे या क्रिस्टलवरच्या रेकीला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. हा क्रिस्टल आपण जवळ बाळगला तर आपले केस गळायचे कमी होतात. तर हा आहे तो अजुबा जो आपले केस, आपलं सौंदर्य नाही पण केस टिकवण्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा आहे. तर यापुढं ज्यांना ज्यांना आपल्या नुसते क्रिस्टल नको आहे, नुसत्या बॉटल हव्यात त्यांना नुसत्या बॉटल मिळतील, ज्यांना नुसता क्रिस्टल हवा आहे त्यांना क्रिस्टल मिळतील. किमती तुम्हाला ह्याच्या सगळ्याच्या उद्या कळतील. असा कॉम्बो घ्यायचा असेल तर किती किंमत आहे, तुम्ही नुसतं तेल घेऊ शकता, नुसतं शॅम्पू घेऊ शकता, नुसता क्रिस्टलही घेऊ शकता. आपला शॅम्पू हा घट्ट असल्यामुळं पाण्यामध्ये थोडासा, तुम्हाला मी आधी पण सांगितले, कायमस्वरूपी चहा पावडर, तांदूळ असं एकत्र करावं, कढीपत्ता असला तर कढीपत्ता, त्याचं थोडंसं पाणी आपल्या अर्धा मग घ्यावं आणि त्यामध्ये थोडासा शॅम्पू घट्ट आहे थोडासा लागतो, त्यामुळे शॅम्पू थोडासा वापरत जा. तर शॅम्पू वापरायला येतो, त्याचप्रमाणे तेलसुद्धा 2 तास व्यवस्थित आपल्या ह्याला मस्तकाला मसाज करत जा आणि 2 तासानं धुवून टाकत जा. आता क्रिस्टल कसा वापरायचा असतो हे सुद्धा तुम्हाला मी याच व्हिडिओमध्ये सांगून टाकते. तर क्रिस्टलला तुम्ही हातात घेऊन अफर्मेशन तर द्यायच्याच आहेत की माझे केस हे काळेभोर सुंदर लांब सडक आहेत, त्यासाठी thank you universe. माझे केस एकदम हेल्दी आहेत, त्यासाठी thank you universe. हे तर तुम्ही फक्त आणि फक्त केसासाठीच्याच अफर्मेशन ह्याला द्यायच्या आहेत. दुसरी गोष्ट, हा क्रिस्टल तुमचे जे काही केसाची गळती आहे त्या प्रोडक्टच्या जवळ क्रिस्टल असा कायमस्वरूपी ठेवला तरी त्याच्या ऊर्जा यांना मिळत राहतात. आता ज्यांना नुसता क्रिस्टल घ्यायचा आहे आणि तेल आणि हे त्यांच्याजवळ नाही आहे, त्यांच्यासाठी क्रिस्टल वापरण्याची पद्धत ही आहे की रोज रात्री झोपताना क्रिस्टलला अफर्मेशन द्यायच्या आणि क्रिस्टल हा छोट्याशा पाण्यामध्ये घालायचा आणि ते पाणी सकाळी उठल्या उठल्या दात घासल्यावर पहिल्यांदा ते पाणी प्यायचं. ते पाणी ऊन करून पिलं तर चालेल का? तर चालेल. क्रिस्टल काढून पुसून व्यवस्थित ठेवायचा. या पद्धतीनं या क्रिस्टलमध्ये जे काही आहे की जे शरीरातले हार्मोन्स बॅलन्स होऊन केस गळती आपली थांबेल, हे तुमचे आतून सेवन चक्रामध्ये जिथं आपले ब्लॉकेजेस आहेत ते जागृत करून तुमचे केस गळायचे थांबतील. तर हा क्रिस्टल माझ्या स्वतःचा डिझाईन क्रिस्टल आहे. हा क्रिस्टल तुम्हाला कुठंही मिळणार नाही. आपण स्वतः केसांच्या तक्रारीवर जे क्रिस्टल उपयोगी असतात त्यांचा असा एकत्र कॉम्बो मी बनवलेला आहे. हा क्रिस्टल नुसता ज्यांना घ्यायचा आहे त्यांना मी किमती उद्या सांगेल आणि या बॉक्ससहित घ्यायचा आहे त्यांना पण बॉक्स आपल्या बॉटल नुसत्या ह्याच्यामध्ये आहेत. हे काढल्यावर तुम्हाला मस्तपैकी मोठा ज्वेलरी बॉक्स होणार आहे. तर बॉक्ससुद्धा त्याच्याबरोबर तुम्हाला फ्री आहे. बरोबरच त्याच्या आता सीरमसुद्धा येत आहे, तर एक 2-4 दिवसामध्ये सीरम सकटसुद्धा तुम्हाला सगळं मिळेल. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते. नवीन तुमच्यासाठी काहीतरी घेऊन आले होते ते तुम्हाला दाखवलं. तर परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि दागिन्यांचा ह्याच्या सारिका लाईफस्टाईलवरचे दागिने बघा, तिथं ऑर्डर करा. तिथं अनुश्री असते, अनुश्री तुम्हाला रेट सांगेल, पे नंबर सांगेल, सगळं सांगेल. भरभर भरभर ऑर्डर तुमच्या जात आहेत. तर काही त्यातलं हवं असेल अजून तर तिथं बुकिंग करा.